तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आज सकाळीच आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी अजित पवार यांचं विमान बारामतीला रनवेच्या साईडलाच कोसळलं आणि अख्ख्या महाराष्ट्रात हाहाकार माजला. तर तो नुसता हाहाकार महाराष्ट्रात नसून पूर्ण भारतात त्यांच्या नावाची कीर्ती होती. आपल्यातून एक चांगला नेता हरवलेला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, संपूर्ण बारामती गच्च लोकांनी भरलेली आहे. त्यांच्या कुटुंबियांना सावरायला नातेवाईक आलेले आहेत. हॉस्पिटलच्या बाहेर खूप गर्दी आहे आणि तुम्ही बघू शकता एवढ्या जास्त प्रमाणात लोक तिथे आलेले आहेत. त्यांना अंत्यविधीसाठी शेवटचा निरोप द्यायला अजित पवार यांना लोक बघायला आलेले आहेत. बघू शकता, दादा गेले, सर्व लोक लढत आहेत. चार फ्रेममध्ये तुम्ही बघू शकता. एका फ्रेममध्ये आहे जिथे त्यांचं विमान कोसळलं, दुसऱ्या फ्रेममध्ये आहे त्यांचे नातेवाईक आणि त्यांचं घर, तिसऱ्या फ्रेममध्ये आहे मित्रांनो दवाखान्याच्या बाहेर लोकांची गर्दी आणि चौथ्या फ्रेममध्ये अजितदादांना घेऊन जातानाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, खूप खूप म्हणजे खूप वाईट असा दिवस आज महाराष्ट्राला लाभलेला आहे मित्रांनो. काळा दिवस असं तरी म्हणता येईल. तर असा कोणासोबत होऊ नये मित्रांनो. कसं काय झालं अचानकच याची पूर्ण माहिती आपलं सरकार लावेलच, परंतु हे असं व्हायला नव्हतं पाहिजे. याच्या आधीसुद्धा हे विमान मित्रांनो खूप बिघाड होतं आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता त्यांच्या घरी नातेवाईक यायला सुरुवात झालेली आहे. जसजसं सर्वांना माहीत झालेलं आहे तसतसे सर्व लोक घरी येत आहेत, त्यांच्या घरां घरचं सांत्वन करत आहेत. तर घरच्यांना.